जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस अंतर्गत पाहू शकता जो निकाल बाकी होता झेडपी आरोग्यसेवक पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा जो निकाल आहे आजच्या दिवसामध्ये पाहू शकता तीन जिल्ह्यांसाठीचा निकाल त्याचबरोबर निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. अपडेट प्राप्त झाले आहेत. कोणकोणते तीन जिल्हे आहेत या संदर्भातली माहिती आपण पाहूयात. तर पहिल्यांदा पाहू शकता अमरावती जो जिल्हा आहे या अमरावती जिल्ह्यासाठीची जी निवड यादी आहे म्हणजेच पाहू शकता यामध्ये नियुक्ती आदेश जारी झालेले आहेत. तर नियुक्ती आदेश पाहू शकता सरळ सेवा नियुक्ती आदेश जारी करण्यात आली आहेत. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदासाठीचे यानुसार पाहू शकता उमेदवारांची जी नावं आहेत त्याचबरोबर त्यांचं निवडीचा प्रवर्ग आणि त्यांची ज्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे नेमणुकीचं ठिकाण यामध्ये दर्शवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे अभिप्रायसुद्धा आहे तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. या पद्धतीने अमरावती जिल्ह्यासाठीची ही जी नॉन पैसा पदभरती आहे दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत घेण्यात आलेली सरळ सेवा पदभरती यामध्ये पाहू शकता जो आरोग्यसेवक पदासाठीचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आला आहे, यामध्ये चेक केला जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत सुद्धा समुपदेशन जे आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलं आहे. पदस्थापना देण्याकरता गोंदिया अंतर्गत पाहू शकता यामध्ये आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी संवर्गाची पदभरती करता जिल्हा निवड समितीची सभा दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता संपन्न झाली आणि सदर संवर्गांची अंतिम निवड यादी जिल्हा परिषद गोंदियाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी तसेच बिगर हंगामी फवारणी पदावर आस्थापना पदस्थापना देण्याकरता समुपदेशन जे आहे दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता आयोजित करण्यात आलं आहे. ठिकाण सांगण्यात आलेलं आहे. या पद्धतीने पाहू शकता दोन जिल्ह्यांची झाली. आता जो तिसरा जिल्हा आहे त्याच्याबद्दल आपण पाहूयात. तिसऱ्या जिल्ह्याचे सुद्धा अपडेट प्राप्त झाली आहे. यानुसार पाहू शकता नांदेड जिल्हा अंतर्गत सुद्धा निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा निवड समिती नांदेड अंतर्गत अंतर्गत पाहू शकता जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत गटकमधील सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस साठीचा संवर्ग आहे. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या प्रवर्गासाठीच्या प्रत्येक प्रवर्गनिहाय समान आरक्षणानुसारची जी पदे आहेत हंगामी फवारणी प्रमाणपत्र असणारे या पदांसाठीची निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार शेरा पाहू शकता उमेदवाराचा आसन क्रमांक, अर्ज केलेला प्रवर्ग, उमेदवाराचं पूर्ण नाव, ऑनलाईन परीक्षेमध्ये एकूण गुण मिळालेले दोनशे गुणांपैकी, त्याच्यानंतर जिल्हा निवड समितीचा निर्णय यामध्ये पाहू शकता शेरा आहे निवड समितीमध्ये हा सुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता यामध्ये.
या ठिकाणी यामध्ये शेरा देण्यात आलेला आहे की कशा पद्धतीने निवड झालेली आहे. पाहू शकता ज्यांच्याकडे हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी हे जे नव्वद दिवसाचं अनुभव प्रमाणपत्र आहे त्यांना पहिल्यांदा सिलेक्ट केलेलं आहे आणि यानंतर कोणत्या प्रवर्गामधून सिलेक्ट झालेलं आहेत त्यांच्याकडे प्रमाणपत्र नाही आहे असे उमेदवारसुद्धा त्यांच्या गुणवत्ता यादीनुसार सिलेक्ट करण्यात आलेले आहेत. ही निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. अशा पद्धतीने पाहू शकता ह्या तिन्ही जिल्ह्यांसाठीचं जे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे जारी करण्यात आली आहे. आत्तापर्यंत झेडपी arogya sevak पन्नास टक्के अंतर्गत पाहू शकता अंतिम निवड यादी लागलेल्या ज्या जिल्हा परिषद आहेत यामध्ये वाशिमचा निवड यादी या अगोदर लागलेली आहे. रायगड जिल्ह्यासाठीची निवड यादी लागून पाहू शकता समुपदेशन कार्यक्रम जो आहे सात एप्रिलला आयोजित करण्यात आला आहे. अर्थात या संदर्भात कोणतीही अपडेट अद्यापर्यंत जाहीर करण्यात आली नाही आहे, पण ती लवकरच पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर याबाबतची अपडेट दिली जाईल. यानंतर पाहू शकता अमरावती जिल्ह्याची निवड यादी, त्याचबरोबर निवड प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झाले, त्यांना पदस्थापना देण्यात आली आहे. नागपूर जिल्ह्यासाठी सुद्धा पदस्थापना झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी, सोलापूर आणि रत्नागिरीसुद्धा झालेली आहे. गोंदियाचं समुपदेशन आठ तारखेला आहे. यानंतर पाहू शकता नांदेड जिल्ह्यासाठी सुद्धा झालेली आहे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. समुपदेशनसाठी जो कार्यक्रम आहे त्यासाठीची तारीखसुद्धा लवकरच कळवली जाईल. आता पाहू शकता ज्या झेडपींचे अगोदरच डी व्ही झाले आहे त्यांनी पाहू शकता नागपूर आणि यवतमाळची किती फास्टमध्ये प्रोसेस झालेली होती. म्हणजे पाहू शकता दोनच दिवसामध्ये त्यांनी निवड यादी लावून उमेदवारांना पदस्थापना समुपदेशन कार्यक्रम पूर्ण केलेला होता. पण बाकी जिल्ह्यांचं व्हेरिफिकेशन करून निकाल लावत असतील तर राहिलेल्या झे झेड पी जे आहेत जिल्हा परिषद यांचा काय प्रॉब्लेम आहे, अद्यापर्यंत त्यांचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला नाही आहे. पाहू शकता फक्त नऊच जिल्हा परिषदांतर्गत त्यांचा जो निकाल आहे म्हणजेच त्यांची जी निवड यादी आहे प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तर तुमचं पूर्वीच झालेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबर डिसेंबरमध्ये, तर मग मग तुमची जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी त्याचबरोबर पुढची जी निवड प्रक्रिया आहे ती पूर्ण करून पदस्थापना देण्यामध्ये काय अडचण आहे हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. पाहू शकता फक्त नऊ जिल्ह्यांची सध्या सध्यापुरतची अपडेट आहे. यामध्ये प्रत्येक जिल्हे लवकरात लवकर वाढत जाणं आवश्यक आहे. मार्चमध्येच जी प्रक्रिया आहे पूर्ण होण्याची अपेक्षा होती, परंतु फक्त नव्वद जिल्ह्यांची ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे. बाकी जिल्ह्यांची जी प्रक्रिया आहे ती सध्या बाकी आहे आणि त्यांचीच अपेक्षा आहे की लवकरच बाकी जिल्ह्यांसाठी सुद्धा येईल. पुणे जिल्ह्यासाठी सुद्धा अपडेट आली होती. पुणे जिल्ह्याची साठी सुद्धा जी निवड प्रक्रिया आहे ही पूर्ण झालेली आहे, म्हणजे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आली होती. या संदर्भातली बाकीच्या जिल्ह्यांची अपडेट लवकरच येईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.